नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
अ, काय सांगाल सर, आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेलो, तर काय तुमची मागणी आहे?
अ, सर्वप्रथम अ, तुम्हाला मी सांगू इच्छितो अ, की माझं नाव शेखर पांडुरंग डेरे, मी तळेगावचा रहिवासी. अ, इकडे बऱ्याच वर्षापासून सिंहगड एक्सप्रेसला तळेगावला थांबा मिळावा अशी बऱ्याच लोकांची इच्छा होती, मागणी होती. कारण अ, तळेगाव हा परिसर हा फार मोठा वाढत चाललेला आहे. फार अगदी अ, खेड राजगुरुनगरपासून लोक रोज मुंबईला जाय जाऊन येऊन करत असतात. त्यांची एवढी गैरसोय होते की त्यांना लो इकडे तळेगावला यायचं सकाळी लवकर, परत ती लोकल पकडायची, तिने लोणावळ्याला जायचं, लोणावळ्यानं परत ती सिंहगडची वाट बघायची. तर हा जो सगळा अ, आहे तो थांबण्यासाठी बऱ्याच वर्षापासून स्थानिक तसेच अ, इतर म्हणजे जवळजवळ चिंचवडला शेवटचा थांबा आहे, चिंचवडवरनं डायरेक्ट गाडी ही लोणावळ्याला थांबते. म्हणजे आकुर्डी ते अ, मळवली इथपासून लोक लोकलनी प्रवास करतात. त्यात आता तळेगाव मग त्यांना दोघांना मध्यवर्ती पडतं. त्यामुळे ही मागणी अशी धरून राहिली होती. पण आम्हाला तसं बघितलं तर मी इतर आधीचे अ, जी आमची आधीची पिढी होती त्यां- त्यांनी ह्याच्यावरती पाठपुरावा केला, पण त्यांना पण काही अ, हे मिळालं नाही. तसेच स्थानिक अ, आपले लोकप्रतिनिधी यांना पण ह्याची आम्ही विचारणी केली, त्यांनी पण सांगितलं तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण अजूनपर्यंत आम्हाला काही ठोस असं उत्तर शासनाकडनं किंवा रेल्वे प्रशासनानं दिलेलं नाही. आम्ही त्यांना वारंवार मेल केले तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही लोकलने प्रवास करा, लोणावळ्याला उतरा आणि ही गाडी पकडून जा. तर अ, तो विषय तिथेच राहिला. त्यामुळे मग आम्हाला शेवटी की आपल्याला की आपण I will see you in the court हा शेवटचा पर्याय आम्हाला अ, घ्यावा लागला. म्हणून आम्ही हायकोर्टात एक याचिका दाखल केली, रिट पिटिशन. आता त्याचं अ, उत्तर मागितले रेल्वे प्रशासनाकडे की बाबा तुम्ही आम्हाला सांगा की गाडी का थांबली जात नाही, कारण चि- अ, पिंपरी आणि चिंचवड इथे एक एक मी- किलोमीटरचे हॉल्ट आहेत, सॉरी एक एक मी- किलोमीटरचे डिस्टन्स आहे, तिकडे गाडी थांबली जाते, मग ती तळेगावला का नाही होत? तर हा आमचा मेन मुद्दा आहे. तर तसंच की कोविड नंतर जी स- सह्याद्री एक्सप्रेस चालू होती मुंबईसाठी, कारण मुंबईला सकाळी जायला तळेगाववरनं गाडी नाहीये. एक अ, नांदेड पनवेल दिले, पण ती पण पनवेलपर्यंत आहे. पनवेल नंतर मग परत तुम्ही लोकलनी मुंबईला जावं लागतं त्याच दरम्यान असल्यामुळे. आणि मुंबईला जायला डायरेक्ट गाडी नाहीये तळेगावला सकाळी, आहेत ती दुपारची आहेत, एक अ, कोयना आहे आणि डेक्कन एक्सप्रेस आहे.
म्हणून सिंहगड एक्सप्रेस आपण तळेगावला थांबा करावा ही आमची अ, मागणी पूर्ण व्हावी. त्यासाठी आता कोर्टात एकवीस ऑगस्टला पुढची तारीख आहे, तेव्हा समजेल काय होणार आहे ते. आणि तशाच बाकीच्या मागण्या म्हणजे म्हणजे बऱ्याच सकाळी साडे अकरा ते तीन वाजेपर्यंत लोकल बंद आहेत. मुंबईच्या सारख्या ब- भले तिकडे तिकडे दहा मिनिटावर आहेत, पण आपल्याकडे किमान अर्धा ते एक तासाच्या अंतरावर गॅपवरती लोकल राहाव्यात, जेणेकरून लहान मुलं जी शाळा कॉलेजला जातात त्यांचे फार हाल होतात. तीन तीन तास त्यांना प्लॅटफॉर्मवर बसून राहावं लागतं.
मी पोपट गणपतराव बेगडे, तळेगावचा रहिवासी आहे. मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघाचा अध्यक्ष आहे आणि गेल्या वर्षी पंधरा वीस वर्ष नाही, तीस वर्षाच्या जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करतोय आणि त्याला यश आत्तापर्यंत आलं नाही. आमचा प्रयत्न काय आहे की तळेगावला थांबा सिंहगडचा द्यावा. तुम्ही सर्वे करा, माहिती घ्या, का त्या द्यायचा नाही आणि दिला तर कशाचा फायदा होणार आहे हा तुम्ही विचार करायला पाहिजे. लोकांची आवश्यकता आहे, गाड्या वाढल्या पाहिजेत, लोकल पण नाही आहेत, सिंहगड पण नाही आहेत. आम्हाला प्रत्येक वेळेस त्रास होतोय. मुंबईला जायचा विषय असेल, कुठं जायचा विषय असेल, लोकलचा विषय असेल, आम्हाला त्रास सहन करावा लागतो, लोकांना उत्तरं द्यावं लागतील. आम्ही संघटनेच्या मार्फत काम करतोय, आम्ही वैयक्तिक काम करत नाहीये. संघटनेला तुम्हाला महत्व द्यायचं का नाही द्यायचं, संघटनेला काय महत्व द्यायचं नाही आणि का थांबायचं, थांबा का देत नाही, हा उल्लेख झाला पाहिजे. त्याचा तीव्रता वाढलेली आहे, लोक नाराज झाले आहेत. आम्ही ह्यासाठी रेल रोको केले, उपोषण केले, खासदारांना भेटलोय, आमदारांना भेटलोय, संघटनेला भेटलोय, सगळ्या संघटनेला विचारपूस मांडलेले आहे. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केलाय, डी आर एम साहेबांना जाऊन भेटलेलो आहे, मुंबईला गेलेलो आहे. मग आम्ही हेलपाटे मारायचे का? यासाठी आमचा जन्म आहे का? काही करायचंच नाही का? तुम्हाला काही करायचं द्यायचं नाही का? आणि याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. का आतापर्यंत रखडवलं आम्हाला? तीस पस्तीस वर्ष होत आलेली आहेत. हा मागणी मग विचार झालेला आहे. मग काय तुम्ही आमचा विचार करत नाही? सगळ्या गोष्टीचा विचार करता, या गोष्टीचा विचार का करत नाही? तळेगावला सिंहगड थांबली पाहिजे हे वेळोवेळी लहानापासून मोठ्यापर्यंत लोक बोलतात, प्रत्येक वेळेला बोलतात. तर तळेगाव जंक्शन स्टेशन आहे, साधं स्टेशन नाही. उत्पन्न चार कोटीच्या वर गेलेलं आहे. तुम्हाला जर उत्पन्नाचा विचार करायचा असेल, माणसाचा विचार करायचा असेल तर थांबा हा दिलाच पाहिजे. लोकांची कामं होणार आहेत, मुंबईला जाणं सोपं होणार आहे, कोणाच्या अडचणी येणार नाही, सगळे लोक खुश राहतील, तळेगावचं नाव वाढणार आहे आणि त्यामुळं आमच्या संघटनेचं पण नाव वाढणार आहे. आम्ही जर संघटनेने विचार केला, सर्वांचा विचार घेऊन बोलतोय आम्ही, सर्वांनी सहभागी व्हावं म्हणून बोलतोय आम्ही. आणि आतापर्यंत लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे. प्रत्येक वेळेला आम्ही लोकांना काय सांगायचं, काय उत्तर द्यायचं, लोकांची कामं का होत नाही, आम्हाला उत्तर द्यायला जागा नाही. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लवकर थांबा द्या. सिंहगडचा थांबा तळेगावला थांबला पाहिजे. का जंक्शन स्टेशन आहे, का उत्पन्न वाढलेलं आहे, का लोकांची गरज आहे, का परिसर वाढलेला आहे आणि ह्यापासून सर्वांचा फायदा होणार आहे. तर रेल्वे महाजन याच्यात काय विचार करत करावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे, तालुक्याची विनंती आहे. सगळ्या वतीने मी बोलतोय, तळेगावचं नाव होणार आहे. आज तळेगावचं नाव बद्दू का होतंय? मग सिंहगडला थांबत नाही, सिंह कुठे पॅसेंजरला थांबत नाही, लोकल का होत नाही? लोकल पण वाढलेल्या नाहीत, लोकल का वाढत नाही हा पण विषय आहे ना. पुणे तळेगाव झालेला जर लोकल पहिल्या होत्या त्या आता का बंद झाल्या, का बंद केल्या, मग का होत नाही, त्याचा सगळ्याचा विचार तुम्ही करावा अशी आमची विनंती आहे. सिंहगड थांबली पाहिजे ही फार परत परत विनंती करतो सगळ्यांचा.
हॅलो, नमस्कार. मी मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघाचा सहखजिनदार आहे आणि आमच्या गेले एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून मेन सिंहगड थांबावं हा आमचा मुद्दा, दुसरा एक सह्याद्री एक, आणि दुसरी आठच्या नंतर जर लोकल गेली की नंतरच्या लोकल येणार कायम लेट असतात, म्हणजे तुम्ही एकंदरीत येणार जनतेचा विचारच करत नाही. असं तरी ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन यांनी रेल्वेवाल्यांनी सगळं हे करावं असं माझी विनंती आहे रेल्वे.
मी दिलीप चौधरी बोलतोय, रेल्वे प्रवासी संघटनेचा एक सदस्य म्हणून बोलतोय. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सिंहगड थांबाव म्हणून आमची मागणी आहे. बा या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब बारमुख, बाळासाहेब जांभूळकर, गणपतराव काळुके असे ज्येष्ठ नेत्यांपासून प्रयत्न करीत आलेले, पण आज तगायतपर्यंत आमच्या याला कुठेही स- यश आलेले नाही. ही आमची दुःखाची ग- बाब आहे आमच्यासाठी. एवढे प्रयत्न करून, आंदोलन करून जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर याचा उपयोग काय? आज ब- आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे हे एवढे वारंवार आम्ही प्रयत्न करतोय, त्याला यश येत नाही. हे आमचं दुर्दैव आहे का?
मी विजय पंडित, मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघटनेचा खजिनदार बोलतोय. आमची एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून सिंहगड एक्सप्रेसचा तळेगावला जाता येता थांबा मिळावा अशी मागणी आहे, परंतु रेल्वे प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. प्रशासन आम्हाला प्रतिसाद देत नाही आहे. त्याच्यानंतर कोविड काळाच्या आधी ज्या लोकल चालू होत्या चव्वेचाळीस, त्या लोकल बंद आहेत. त्याच्यापैकी चार लोकल बंद आहेत, तर त्याही लोकल चालू कराव्यात. त्याच्यामुळे विद्यार्थी, महिला वगैरे वर्ग आणि प्रवासी वर्गांचं सोय होईल. तर या मागण्याचा आमचा विचार तीव्रतेने व्हावा अशी.
मी अ, दीपाली गोकर्ण, मावळ तालुका प्रवासी संघटनेची उपाध्यक्ष.
बर. बर.
आज बऱ्याच वर्ष आपण ही त- तळेगाव दाभाडे येथील मावळ तालुका प्रवासी संघटना कार्यरत आहे. खूप वर्षापासून आपण रेल्वेची कामं करतो आणि आता ब गाड्यांचा भयंकर प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. म्हणूनसाठी आम्ही शेवटी कोर्टात याचिका दाखल केली.
बर.
तर त्या कोर्टात याचिका दाखल केली, त्या गेल्या महिन्यामध्ये त्याची तारीख होती. त्यावेळी त्यांनी सांगितले, पुन्हा आपल्या अ, जवळजवळ दहा सहा पंचवीसला आपण याचिका दा दाखल केली होती. त्याचा अ, हे होता ब मुंबईमध्ये.
तर हां तर त्यांनी कोणाकोणाला न रेल्वे बोर्ड मुंबई, पुणे आणि दिल्ली यांना नोटिसा देऊन जबाब देण्यास सांगितला आहे. तर आता एकवीस आठ पंचवीसला पुढची तारीख आहे. दोन हजार सोळापासून सिंहगड सह्याद्री हा इथं तळेगावला थांबावं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, बऱ्याच वर्षापासून प्र प्रयत्न.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.